स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावा चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Kharpalekar Vlogs आणि आपण आज बघणार आहोत आपल्या समिधाचा साखरपुडा. आणि तुम्ही बघू शकता मला खूप लेट इंट्रो घ्यायला मिळाला आहे, त्यामुळे मी आता गाडीतच इंट्रो घेतोय. आपण आपल्या नवरीला भेटूया. कसं वाटतंय समिधा तुला? कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
आणि घाईघाईमध्ये तू चालली आहेस खूप.
घाई तर खूप झाली आहे, खूपच लेट पण झालाय.
बाकी तुम्ही बघू शकता कोण कोण आहे आता गाडीत. काकी कशी आहेस?
मस्त मजेत.
का तुम्ही काकीला आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल, डान्स व्हायला तिने भरपूर मजा केलेली दिसते मागच्या ब्लॉगमध्ये. आणि आपली मम्मी मागे कसू आणि इकडे आपला दादा आहे, त्याला सोडायला येणार आहे आता. आणि इकडे आई. हां, तो साखरपुड्याचं वगैरे असं नॉर्मल, फक्त नॉर्मल उत्तर देतो हां ना.
हा, म्हणजे मला ते गेल्यावर शब्द ऐकायला लागतील असं पहिला वाटतंय मला.
<laughs>
कारण उशीर झालाय.
समीला नाव आठवलंच काय?
हे नाव कुठे घ्यायला लागतं भाई?
नाही नाही.
काय पण सांगते ह्याला.
हे लग्नाला नाव कितीतरी येतील ऑनलाईन बघायचं.
हे नाही, पण साखरपुड्याला कधी कधी घ्यायला सांगतात.
सांगतात सांगतात पॉसिबल आहे, पॉसिबल.
तू मोबाईल, हे मोबाईलला बघ.
आहे, चल माझ्याकडे एक नाव आहे.
आता तर आता तर मुद्दाम सांगतील घ्यायला.
हे नाहीतर साधा आणि सोपा बोलायचा.
लेडीजचा काय प्रॉब्लेम?
आई, चंदनाचा पाट, चंदनाचे पाट, चांदीचे ताट आणि नवऱ्याचं नाव घेते.
हा,
आज आम्हाला साखरपुड्याचा थाट.
अरे जुना झालं ते, जुना झालं ते,
एक नंबर काकी हाच बोलणार मी.
हा, बोल बोल.
बाय करायची गरज नाही.
आठव.
तर
साधा आणि सोपा आहे.
चंदनाचा चंदनाचा पाट, सोन्याचा ताट,
हम्म?
हा,
अं, पुढे काय?
साईराज रावांचं नाव घेते.
साईराज रावांचा ना- साखरपुड्याचा थाट.
आज आहे माझ्या साखरपुड्याचा थाट.
बकवास.
ए, तू घे मग, तू घे.
एक नंबर.
मी नाव घेऊ सौरभ पाटील the Kharpale vlog.
हा, सौरभ मला माहिती आहे.
बाकी कैसा लग रहा है?
आधी फुलं बिलं काढून बाजूला ठेवायची आणि फक्त
कैसा लग रहा है, कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है साखरपुडा?
थोडीशी तांदूळ बांधून नवऱ्याला
अच्छा अच्छा तो लग रहा है.
मोबाईलला बघ.
मेकअप किए.
उतरल्यावर
काकी तुला कसं वाटतंय समिधाचं?
मला खूप टेन्शन आलंय समीराचं. उशीर पण झालेला साखरपुड्याला,
होतं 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 तेवढं होतं.
खूपच लेट झालेला आणि पावणे एक तास झालेला.
नवरा येऊन एक तास झालाय.
लग्नात पण असाच वेट करावा लागेल.
तो नवरा मला वाटतंय तोच येईल लेट.
नाही नाही नाही.
आता त्याला माहिती पडले बाई, हा असं स्कॅम होणार आहे आपल्यासोबत.
तर मित्रांनो आता lots of lots of photo काढल्यानंतर फायनली समिधा आणि भाऊ आपले आता गेलेले आहेत हॉलमध्ये आणि आता आम्ही भावंड चाललेलो आहोत आतमध्ये साखरपुड्यासाठी. पाचचा साखरपुडा आता अप्रॉक्स सहा वाजता झाले आहेत, पण आताशी नवरा वर झाली, पण ठीक आहे.
देवाने दिलेल्या टायमातच सगळ्या विधी होतात.
हां, सगळ्या होतात. देवाने दिलेला टाइम कधीही वापरू शकतो, तर काही टेन्शन आहे आपल्याला. मुहूर्तावर मुहूर्त मिळतो, समजायची करायची. भटजी तिकडे बोमा मारतोय, मग ठीक आहे, चालेल, एन्जॉय. तर आता आपण थोड्या वेळात थोड्या वेळातच एक दोन मिनिटात आपण आता लगेच वरती जाऊ आणि तुम्हाला हॉल दाखवतो. मामा कसं वाटतंय?
घरातील त्या स- समिधाचा आज जो साखरपुडा आहे, खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि एकदम आनंदाचं वातावरण आहे.
हम्म. काका, कशी चालली आहे तयारी? तुझी तुझी अवस्था आम्ही बघू शकतो.
तयारी
अ- मित्रांनो, अशी असते नवरीच्या बापाची व्यथा.
तयारी खूप छान चालली आहे.
हा.
थोडं थोडं लेट झालंय कार्यक्रम, पण चालेल.
हा, पण चालेल चालेल, काय इश्यू नाही, काय इश्यू नाही. मस्त झाली व्यवस्था काका, खरंच खूप चांगला असा हॉल सजलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हो.
दिसतंय का बघ? तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत तो आपल्या समिताच्या मेकअपच्या रूममध्ये.
आत्याला दोन वाजले का?
तिकडे आपल्याला दिदी भेटलेली आहे, चांगली चालले. तर आपण तिला आपण विचारून घेऊ प्रश्न की दिदी, कसं वाटतंय समिताच्या साखरपुड्याला तुला येऊन?
आई, गजरा वर काढायचा आत्याचा होता.
छान वाटतंय, आनंद वाटतोय, मजा येते.
आत्या तिकडे आली असती तर मस्त सजवली नसते का?
जय ते.
आत्या मी डायरेक्ट जाते, मी डायरेक्ट.
आणि तुम्ही बघू शकता आपल्या आत्याचे आता मेकअप चाललेला आहे आणि गजरा विजरा इकडे लावत आहे.
लग्नाला असं नका करू.
ए, समीराला बोलवलंय तिकडे.
दोन मिनिटं थांबा. झालं का मी का?
चला, आता भरपूर घाई झालेली आहे, आपण थोड्या वेळात भेटूया.
हा, चला या.
आणि अजूनपर्यंत समिताचा मेकअप संपलेला नाही आहे.
हे घे.
समिता, प्लीज प्लीज आता Please.
हे मला काय केलं?
Was a cold November morning when I got scared and I left without a warning. I'm so freaking sorry that I didn't stay. Didn't mean to run and throw it all away. Praying, wishing, hoping that it's not too late, late. Someday I'm gonna make it back to you.
मित्रांनो, करवलीला असा कामाला लावलेला आहे
हे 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 उचल. हे आहे ना हे.
आणि आपली आता पूजा झालेली आहे. समिता आता झाली चेंजला. चेंज का झालीस ना?
हे पकड, हे दीदी सोबत घेऊन पाहून जा.
आता चेंज करेल आणि पाऊण तासाने भेटेल. अरे, अर्धा तास तू सांगितलास, तू अर्धा तास सांगितलास, मग पाऊण तास मी धरला. तुझं पाया पण. हा, very good, very good. Best actor, best actor of the day. Fake करून झालेलं आहे आमचं. समिधाचं आमचं फेक करून झालेलं आहे. आम्ही समिधा चाललेलं चेंज, जा पटकन चेंज करू, टाइमपास नको करू. काय लाज बीज आहे का ना तुला? हा, सगळ्यांच्या आधी, सगळ्यांच्या आधी काय मग मला पण देऊ शकला असता तू टेस्टिंगला.
अरे टेस्टिंग करतोय, टेस्टिंग करतोय, बरोबर आहे की संपला, जरासा दिलेला, एवढाच देतो रे.
तू उद्या ना सकाळी जाशील ना शिला, तो असंच निघणार आहे सगळ्या बाहेर. श्राप माझा.
डायरेक्ट बाहेर निघता येणार नाही दहा दहा मिनिट.
अरे यार, हे तर मला मी कसा दिसतो ते तर बघू दे.
मित्रांनो, आता मेकअप केलेला आहे अथर्वनी, त्याच्या मैत्रिणी याची वेळ झालेली आहे वाटतं.
नाही, बिलकुल.
दुखती नसावरती मी बोट ठेवलेलं आहे, तर तुम्हाला कळलेलं असेल तुझ्या एक्सप्रेशन म्हणा की तिच्या किती गर्लफ्रेंड असतील आयुष्यात, असं वाटत तर नाही.
गोपिकांचा नाद सोडून काना झालाय सिरियस.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता समिधाचा पहिला लुक साडी चेंज केल्यानंतरचा, तेच ते दुसरा साडी चेंज केल्यानंतरचा हो पहिला
पहिला नाहीये, दुसरा.
दादा, तुम्हाला कसं वाटलं लुक?
हे पदर सारखा कर ना असा.
मस्त वाटला आहे लुक ताई. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कंटिन्यू काकीचं काम संपलेलं नाही आहे. घरी पण काम कंटिन्यू चालू होता, हॉलवरती आल्यानंतर पण काम चालू आहे.
नवरीची आवरावर करते माझ्या मुलीची सासरची पाठव रवानगी.
बरोबर आहे. <laughs> अजून वेळ आहे काकी.
बॅगा भरणार तोपर्यंत दुसरा महिना उजाडणार.
हम्म ते तर आहे.
बॅगा.
एंगेजमेंट सेरेमनीसाठी काय स्पेशल प्लॅन असं केलं आहे का तू भाऊसाठी?
कशासाठी?
प्रपोज विपोज करणारच का तू?
हे माइंड आहे आपले.
रिंग
त्यांनी करायला पाहिजे की नाही? आधी तो
असं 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 कुठे लिहिलंय सांगा मला मित्रांनो.
आधी तो अंगठी घालणार आहे, सो त्याच्यावरती डिपेंड आहे की मी कसं हे करणार.
आणि मग आता तुझ्या टर्नला तू काय करशील?
ते मी तुला तिथे दाखवेन. डिप्लोमॅटिक आन्सर. ते मी तुला तिकडे सांगेन, म्हणजे तिकडेच करून टाकू.
मी काय तसं माग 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 गोरा दिसला पाहिजे मी तसं आपलं.
ए या या- मेकअप वाल्यांना ब्लॉग घे.
बाकी भाऊंसाठी काही गिफ्ट वगैरे असं काही केलंय?
गिफ्ट यायला पाहिजे,
अरे काय बोलतो भाऊ, तुम्ही जर व्हिडिओ बघा असाल तर बघा आत्तापासूनच
लग्नाला पण आहेत ना.
गिफ्ट गिफ्ट यायला पाहिजे.
बघा तो समिधात सगळं मागते ते देत नाही काय.
आपल्याकडून ऑलरेडी गिफ्ट गेलेले आहेत भरपूर दरवर्षी, त्यांच्याकडून येऊन दे आता gift.
भाऊ मी तुमच्या बाजूने आहे.
Now it's his turn.
Mister okay. मित्रांनो, हीच बोलून त्यांनी बघा हीच केलंय, तुम्हाला ते डिस करणार आहे. ठीक आहे ठीक आहे, बघूया आता आपण समिधानी काय गिफ्ट आणलं आहे ते भाऊंसाठी आणि भाऊनी काय गिफ्ट आणलं बघू, आपल्याला कळेलच थोड्या वेळात.
मीच मीच आहे गिफ्ट, मीच
मीच गिफ्ट आहे ते घ्या मला.
मीच ती गिफ्ट.
ओ
असं जाणार आणि उभी राहणार.
<laughs> गिफ्ट भाऊ बोलतील गिफ्ट कुठे आहे? आला चालत दोन पायावर.
दोन अकरा नंबरचा गिफ्ट.
हा. बाहेर कधी येतेस? ते लोक थांबलेत जेवायसाठी.
झालं, चल, I am ready bro.
Okay यो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता अंगठ्याची कशी डेकोरेशन केलेलं आहे. हे कुठे?
Wait for the five minutes.
It's coming, it's come.
काढू दे, सजवलेलं आहे ना.
Hi.
<laughs> पोपट केला तिने, हाय केला, मी असं केलं
असंच असंच म्हणून ते म्हणून ते
म्हणून ते कॅमेरा बंद पडतो सारखा.
म्हणून आम्ही कॅमेरा घेत नाही, कारण का आम्हाला फुटेज मध्ये घेत नाही, मग आम्ही का कॅमेरा घ्यायचा?
हा बरोबर आहे. मी काय बोलतो सागर, तू हे उडवणार आहेस का?
हा.
आणि जर इन केस उडाला नाही तर?
नाही उडणार ते.
दादा, तुला काय वाटतं, असं झालंय, असं खूप वेळा झालंय की बाबा सेरेमनी करताना हे उडवायचंय आणि उघडलाच नाही,
अभ्यास करून आलोय. हा, मग इथे असं इथे बोलून मग काय नाही, याला वास पण याला वास वास याला वास लावून उडवून टाकू आपण.
फोडायचा नाही.
वासराव फायर शो नाही ठेवला आपण.
Okay okay,
माझ्या हस्ते पुढच्या वर्षी नवरदेव बसतोस की नाही, नाही तर फुल देणार ना तुला.
हा
नाही बस, जाऊ दे, राहू दे. त्या फुलांसाठी मी नवरदेव थोडी होणार ना.
अरे कर रे लग्न, माझे दोन डोळे उघडे आहेत तोपर्यंत.
हा नाही नाही, या वर्षी या वर्षी मे पर्यंत कन्फर्म.
ही फुलं घे. कन्फर्म आहे.
बघा मित्रांनो, कोण कोण
शोधलीस?
नाही,
पोरगीला आवडला असेल तर बघा आपल्या मित्रासाठी आपल्याला लग्नासाठी एक एक स्थळ पाहिजे.
शोधली आहे? शोधली आहे?
चालू आहे,
शोध मोहीम.
शोध मोहीम चालू आहे.
शोध मोहीम. तुम्हाला जर हा आवडला असेल आपला मित्र सागर, म्हणजे आपला भाव, तर म्हणजे माझा भाव, तुमचा नाही, तर तुम्ही आम्हाला मला कॉन्टॅक्ट करू शकता, कमेंटमध्ये टाकू शकता आम्हाला पोरगा पसंत नाही म्हणून, मी लगेच डिटेल देतो सांगतो इकडे. दादा जर फुटला नाही तर मी व्हिडिओत पोपट करणार तुला.
नेक्स्ट.
सागर अंडर प्रेशर. हा अंगठी घातली की लगे. हा मस्त मस्त. दादा दादा
एक बाकी आहे.
दादा
एक त्याच्यासाठी फोडले, एक तिच्यासाठी फोडले.
हा बरोबर आहे, मस्त सिच्युएशन हँडल केली दादा तू. समिधा मन में मित्रांनो हे बघा, स्ट्रगल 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 स्ट्रगल. भावा जेवायला गेला, फोडणार का तू?
हे गेला.
गेला गेला गेला. ते आपला प्लॅन ठरलेला तो कर.
मी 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 फोडला माझा. उडव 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 अरे घे, उडव उडव. नको आता जा.
अरे काय आला सांगितलं.
गेला तो, तो फुकट गेला, मी फोडला.
मित्रांनो, लहान भाऊ असे असले ना तर अशी मोठ्या भावांची मजा घेतात. आता घे तू, घे विषय घे, आता विषय घे तू. साखरपुडा राहू दे साईडला.
हे बघितली आहे.
दादा, मित्रांनो, आता एंगेजमेंट झालेली आहे आपली आणि आम्ही वाट बघतोय समिधाच्या डान्सची. समिधाचा काय होत नाही अजून, समिधा टाइमपास चाललेला आहे.
Two thousand years later.
पत्थर है वो मुझे रोक टोक कहते हैं लोग, पर मोम सा है मेरा जानू। नश्तर है वो यही दूर दूर गूंजे फितूर, पर बादशाह है मेरे जानू।
रॅप करता.
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे। बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे।
ऐसी विदाई हो तो, लंबी जुदाई हो तो, दहलीज दर्द की भी पार करा ले। बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा ले।
मैं किसी से कम नहीं, तूने सिखाया जीने का।
खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला. मराठी मातीमधला नवरा हा धांगडा गडी पाहिजे मला.
मित्रांनो आपल्या मित्रांनो आपल्याला भावाने धोका दिलाय आणि एकटा एकटा जेवून घेतलेला आहे.
काय पण गुलाबजाम भेटला नाही.
तुला कसं वाटतंय त्याबद्दल?
गुलाबजाम संपलेला आहे.
तुला कसं वाटतंय एकटा एकटा जेवल्याबद्दल? तुला काय लाज शरम
गुलाबजाम गुलाबजाम संपलेला आहे.
काही असो, पण ह्यानी हा एकटा एकटा जेवला. गुलाबजामुन संपलाच कसा मला ते सांग. मला तू येत गुलाबजामुन आता तू मला घेऊन द्यायचा गुलाबजामुन दे.
हा अथर्व उड्या.
<laughs> आता काय देणार सकाळी आणून. मित्रांनो आपण नाचून आलेलो आहे आणि आता आम्ही दमलेलो आहे आणि आता आम्ही आलोय जेवायला. तर जेवायच्या नाही उभं राहिलोय. मला वाटतं आता बहुतेक जेवायला मिळेल. मित्रांनो डाका पडलेला आहे, डाका नवरीच्या चॉकलेटवर डाका पडलेला आहे. चॉकलेट मिळाले.
हो वहिनी,
हो वहिनी जरा पण नका देऊ, भेटलं ना माझ्या नवरीला.
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही.
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही खाते, आम्ही नाही खाते, आम्ही नाही खाते, आम्ही नाही काकी हे खाते, आम्ही बघितलं पण नाही.
ए, आम्हाला नाही माहिती.
आम्हाला माहिती, आम्हाला माहिती आहे, मी घेतो इकडे.
हे बघ काय.
चॉकलेट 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 माग आम्हाला.
हाय हाय, ते एसी चालू आहे.
घ्या मागं
चप्पल काढू, चप्पल काढू.
चप्पल काढ, चप्पल काढ.
पाणी काढते त्याला नको आणू सगळं.
मित्रांनो, साखरपुडा संपलेला आहे. फायनली पोरगी घरी चालली आहे.
घरी चालली?
म्हणजे घरात
घरात आली.
अरे पडला पाहिजे पाणी थोडंसं तुझ्यावर.
पडला ना.
हे डोळ्याला पाणी लाव.
जाऊ. थांब थांब.
कसं लावणार?
थांब ना, आई लावतो.
ओ my God.
अरे आपलीच माणसं, आपलीच माणसं जास्त होती त्यांची.
पाप धो दिए, आप आज जा सकते हो अंदर.
अरे पाय
हम्म. मित्रांनो, फायनली कार्यक्रम संपलेला आहे आणि आपण आता घरी आलो आहोत. आणि हा, आता फक्त पसरून झोपायला बाकी आहे.
ज्वेलरी काढायची तंगड्यावरती डोकं खालती.
आणि आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर thank you very much. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्याकडं न- नवरी झोपेल, आपण पण झोपू. Bye, see you night. Next व्हिडिओमध्ये भेटू.